एक वयोवृद्ध व्यक्ती किम ह्योंग-गु यांना पक्षाघाताचा झटका आल्यानंतर त्यांना त्यांच्या शरीराची उजवी बाजू वापरता येत नाही. ते आपल्या अर्ध्या शरीराचा वापर करू शकत नाही. मला त्यांना स्वच्छतागृहात घेऊन जावे लागते. ते स्वतः कुठेही जाऊ शकत नाही. श्रीमान किम यांच्या पत्नीचे स्वास्थ्य देखील चांगले नाही, पण त्या श्रीमान किमची काळजी घेत आहे.
나도 저 사랑니가 두 달 있다 나와갖고 심장 판막이 이거 떨어지고
मला देखील वाल्व्युलर हृदय रोगामुळे आणि माझ्या आठव्या मणक्यावरील शस्त्रक्रियेसाठी सुमारे दोन महिने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तेव्हापासून फक्त पंधरा दिवस झाले आहेत, पण मला त्यांची काळजी घ्यावी लागे.
제가 그래갖고 한 십 일도 안 됐던 이 지경이면 슬퍼 나도.
मलाही खूप वेदना आहेत. जरी ते दोघेही दुखात आहेत, पण त्यांच्याकडे कुटुंबातील कोणीही सदस्य नाही जो त्यांची काळजी घेऊ शकेल आणि ते आर्थिक अडचणीत देखील आहेत.
없지.
간호하시면서 어떤 게 제일 좀 힘드세요?
이제 힘든 게
सर्वात कठीण म्हणजे वैद्यकीय खर्च.
행여 이제 치료비가 뭐가 이제 비용 나가고 막 그런 것이 누가 또 생활 안 벌고 정부에서 보조해 주는 거 그것 갖고 홀랑 기죽은 사야지 해야지.
आमच्यापैकी कोणीही काही कमावत नाही. आम्ही फक्त सरकारद्वारे प्रदान केलेल्या पैशावर अवलंबून असतो, म्हणून हे कठीण आहे. आम्हाला डायपर आणि इतर अनेक गोष्टी खरेदी कराव्या लागतात, म्हणूनच हे खूप कठीण आहे.
그런 게 힘들어. 그런 게 힘들어.
ग्योंग-इन पुनर्वसन केंद्र रुग्णालय आणि आंतरराष्ट्रीय वी लव्ह यू फाउंडेशन माताचे प्रेम देण्यासाठी एकत्र आले आहे. अध्यक्षा झांग गिल जाह आणि वी लव्ह यू फाउंडेशनचे सदस्य वंचित असलेल्या शेजाऱ्यांचा शोध करतात, ज्यांना त्यांच्या समुदायाची काळजी आणि समर्थनाची गरज आहे. हे फाउंडेशन गरजू शेजाऱ्यांना वैद्यकीय आणि उपजीविकेच्या खर्चासाठी सातत्याने मदत प्रदान करते.
국제 위러브 운동본부
मी आंतरराष्ट्रीय वी लव्ह यू फाउंडेशनची प्रशंसा करतो,
저희 병원에 입원해 계신 두 환자분이
जे आपल्या दोन रुग्णांना सतत उपचार घेण्यास मदत करण्यासाठी आज येथे आले आहे.
나와서 도와주셔서 어, 또 훌륭한 치료를 지속적으로 받게 해주셔서 아주 감사합니다.
आमच्याकडे काहीच नाही, पण ते येऊन आमची मदत करतात.
없는데 세상 그렇게 다 해주고 오늘도 오셔서 다 해주고 너무 감사하고 나 오면서 눈물 다 나오더라.
मी खूप आभारी आहे की ते आज देखील आले. त्यांनी माझे अश्रू अनावर केले. जरी हे कठीण आहे, जर कोणी आपल्या अडचणींमध्ये सहभागी असेल तर आपण आशेच्या दिशेने एक एक पाऊल पुढे जाऊ शकतो. अध्यक्षा झांग गिल जाह आणि वी लव्ह यू फाउंडेशनचे सदस्य जे एकता वाटून घेण्याचे जीवन जगत आहेत, गरजेच्या वेळी मदतीचा हात देणारे विश्वसनीय शेजारी बनतील.